नमस्कार घटना कधी घडलेली आहे मी सकाळी आम्ही जाताना रात्री बांधून गेलो आहोत इथं सगळी जनावरं सकाळी दाराला आल्यानंतर हे सगळं आम्हाला वनार तिकीटला कॉल केला होता तुम्ही फोन किंवा तर त्यांनी काय म्हणले नाही दोन तास दोन तरी टाईम सांगता आहोत किती वाजता कॉल केला होता त्यांना साडेसातला बरं बरं चालतं किती नुकसान झालं तुमचं तीस तीज़ पस्तीस चा नुकसान झालेलं आहे 35 ते 40000 चा नुकसान झालेला आहे सरकारला किंवा वन अधिकाऱ्यांना काय मागणी असेल तुमची इत्या दिपटेचा बंदोबस्त करावा वाघाचा काय असेल बंदोबस्त करावा त्याचा असं जुने लोक दुसऱ्याच नुकसान करून काय उगस मला बघून पा असेल ते नुकसान बरोबर पैसे द्यावी आमची सगळे इथच इथं वाघाचे मास्तर सगळे इथं जायच काय मागणी आहे का तुमची लाडो शहरामध्ये आज ही दुसरी घटना घडलेली आहे काल लाडो शहरामध्ये विनायक खांदाड बैल तर आज संदीप सावंत यांची गाय वाघाने फाडलेली आहे तर वन विभागाने यावर ठोस पावले उचलून त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे ताबडतोब वन विभागाने वाघाचा बंदोबस्त करून वाघाला पकडण्यात यावे ही मागणी आहे ही आठवडा झाली वाघ ही घटना चालू आहे आमच्या पूर्ण भागात काल म्हणून अधिकाऱ्याला फोन करून अडीच तीन तास झाले तरी कोण येत नाही दखलच कोण नाही नुसतंच वाघ दिसतंय रोज शिकार करतोय एवढंच चालू आहे एक राहणार म्हणलं म्हणजे भीतीचं वातावरण झाले सगळ्यांच्या राहणार गुर म्हशी सगळ्यांचं काय ना काय काय ना काय एक जण सुद्धा येणार आणि राहतो चालू आहे लाईट सुद्धा दिवस पाहिजे नाही एवढं घटना घडून सुद्धा दोन अधिकाऱ्यांनी तात्काळ ह्याच्यावर दखल घेतली पाहिजे गावातील या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सर्वत्र भीतीत वातावरण झालेलं आहे तरी वन भागाने त्याच्यावर लवकरात लवकर काय असेल ते कारवाई करावी व वाघाला मध्ये करून नाहीतर रस्ता रोख केला जाईल गावामध्ये किंवा वैराग या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये खूप भीतीच वातावरण तयार झालेलं आहे आता हे वाघाला आपण जो काही प्राणी आहे बिबत्या किंवा वाघ यांना पकडायचा आदेश पकडायच्या आदेशासाठी फाईल प्रलंबित आहे कदाचित ह्या लवकरात लवकर ती पूर्ण होईल अशी आशा आहे आणि ते अधिकार आमच्याकडे नाही त्यामुळे त्याबद्दल जास्त मी बोलणं योग्य होत आता हे जनावर मेले त्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात संदर काय तुमच्याकडे शेड्यूल आहे हे यांची तात्काळ नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत कागदपत्र ज्या दिवशी पूर्ण होते त्याच्यानंतर लगेच ते प्रकरण सोलापूरला पाठवण्यात येतं आणि त्यांच्या खात्यावर ते अनुदान जमा होतं ते निष्कर्ष काय वासराला किती मोठ्या जनावरला किती ते बाजार समितीचं दरपत्र आणावं लागतं बाजार समिती ठरवते त्याच्यावर आम्ही ते त्यातून तो आकडा घेतला जातो आता इतकं शेतकरी संतप्त आहेत आता यांच्या बागाची फवारणी आहे ऊसाच क्षेत्र आहे इथं शेताचे काम कसं करायचे शेतकऱ्यांचा सवाल आहे त्याविषयी आपण वरिष्ठांकडे तक्रार केली आहे का त्यांची अडचण अगदी बरोबर आहे मी सुद्धा त्या सहमत आहे पण या बाबतीत मी काय करू शकत नाही कर कारण माझा अधिकार तेवढा नाही वरिष्ठांकडून काय आपल्याला आदेश आलेत कडून बाबा हे पंचनामे करा तो आला कुठून गेला कुठं प्राणी ह्याचं लोकेशन